AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यात मंगळवार दिनांक 6 रोजी सायंकाळच्या सुमारास अचानक अवकाळी पावसानं हजेरी लावली. ताहराबाद, विरगाव, अव्हाटी, ढोलबारे, भाक्षी, मुळाने, दोधेश्वर, भंडारपाडे, पिंगळवाडे, भुयाने, नामपूर, कोटबेल, गौराणे आदी परिसरात पावसानं हजेरी लावली, तर काही ठिकाणी गारपीट झाल्याचंही शेतकऱ्यांनी सांगितलंय. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून तालुक्यात ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. अखेर सायंकाळच्या सुमारास झालेल्या या अनपेक्षित पावसामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर धावपळ उडाली. सध्या तालुक्यात कांदा लागवड मोठ्या प्रमाणावर सुरू असून या पावसाचा कांदा पिकावर प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. अचानक झालेल्या पावसामुळे लागवड केलेल्या कांद्यांवर तसेच भाजीपाला पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त होतीये. दरम्यान काही भागात काढणीला आलेल्या कांद्याचं नुकसान झालंय. शेतात पडलेला कांदा भिजल्यानं साठवणुकीचा प्रश्न निर्माण झाला असून तो उचलण्यासाठी शेतकऱ्यांनी एकच धावपळ सुरू होती. तसेच अर्ली द्राक्ष बागांमधील द्राक्ष मण्यांना तडे जाण्याचीही भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.